देवेंद्र फडणवीसजींचं स्टेटमेंट मी ऐकलेलं आहे पार्ला तुमच्या सगळ्या चॅनलवर. सातबारा कोरा करू, सरसकट कर्जमाफी करू, हा शब्द देवेंद्रजींनी महाराष्ट्राला दिलेला आपण सगळ्यांनी तुमच्याही चॅनलवर, आम्हाला कुठून कळला, तुमच्याच चॅनलवरून कळलं.
अजितदादा म्हणतात मी तसं कुठं बोललो.
ते मला नाही माहिती. सरकार जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आहेत, आमची अपेक्षा आहे की त्यांनी सरसकट कर्जमाफी द्यावी. कांदा, सोयाबीन, कपास, दूध ह्याचा जो हमी भाव त्यांनी इलेक्शनमध्ये सांगितला होता तो पूर्णपणे द्यावा.
लाडक्या बहिणीचा आर्थिक बोजा खूप जास्त वाढल्यामुळं आता शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करू शकत नाही, असं सध्या कृषी मंत्र्याचं स्टेटमेंट आहे. त्यामुळे सांगायचं तात्पर्य असं आहे की अशा पद्धतीने जर शेतकऱ्यांची फसवणूक जर राज्य सरकार त्या माध्यमातून करत असेल, एक दोनदा मुख्यमंत्र्यांना पत्र देऊ, एक दोनदा त्यांच्या त्यांच्यासोबत भेटी घेऊन त्याची मागणी करू, परंतु पुढच्या काळामध्ये सरकार भारतीय जनता पक्षानं दिलेलं शेतकऱ्यांचं आश्वासन जर पुढच्या काळामध्ये त्यांनी पूर्ण केलं नाही तर रस्त्यावरची लढाई सुद्धा.
येत्या काळामध्ये शेतकरी कर्जमाफी हा मुद्दा अधिक चर्चेचा ठरणार आहे, कारण की आता विरोधकसुद्धा तुटून पडलेले आहेत. विरोधकांचं पहिलं म्हणणं असं आहे की तुम्ही लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. लाडकी बहीण योजनेमुळे ना परीक्षेची भरती होत आहे, नाही शेतकऱ्यांविषयी इतर योजना सुरू करता येत आहे. तुमच्याच मंत्रिमंडळातील मंत्री असं वक्तव्य करत आहेत, असं सुद्धा विरोधकांनी टोला लगावलेला आहे. त्यातले त्यात काहींना तर शेतकरी कर्जमाफीचा विसर पडलेला आहे आणि काही म्हणतात की पुढील पंचवार्षिक जशी निवडणूक सुरू होईल त्याच्या अगोदर आम्ही शेतकरी कर्जमाफी करण्याचा विचार करू. त्यामुळे विरोधकांनीही चांगलाच हल्लाबोल सुनावलेला आहे. सुप्रिया सुळे, त्यानंतर खासदार काळे आणि असे बरेचसे आमदार खासदार आहे ज्यांनी की शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा उचलून धरलेला आहे. त्यातले त्यात देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीच्या अगोदर घोषणा केलेली होती, जसे आमचं सरकार येईल तसं आम्ही एक किंवा दोन लाख किंवा तीन लाखापर्यंत कर्जमाफी न करता संपूर्ण शेतकऱ्यांचा काही सातबारा आहे तो कोरा करू. त्यामुळे त्यांचं हे विधानसुद्धा चर्चेचा विषय ठरत आहे. त्यांनी हे पूर्ण केलं पाहिजे. तसंच त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये जे काही त्यांनी बोललेलं आहे ते सुद्धा शेतकऱ्यांविषयी त्यांची जी काही त्यांनी वक्तव्य केलेलं आहे ते पूर्ण करणं गरजेचं आहे. त्यातले त्यात नवीन कृषी मंत्री म्हणतात की आम्ही मार्च किंवा एप्रिल महिन्यामध्ये कर्जमाफी करण्याचा नक्की प्रयत्न करू. त्यामुळे आलेल्या सरकारमध्ये ताळमेळ नाही की काय असा सुद्धा प्रश्न उपस्थित झालेला आहे. तर बघूया येत्या काळामध्ये आपल्याला खरंच या सरकारमधील मंत्र्यांचा ताळमेळ बसतो की नाही हे सुद्धा बघायला भेटेल आणि खरंच कर्जमाफी होते की नाही हे सुद्धा बघायला भेटेल. अद्यापपर्यंत विरोधकांनी हा मुद्दा उचलून धरलेला आहे. आणखीन याविषयी काय अपडेट आली तर नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. त्यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण भेटूया अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तरी धन्यवाद.